आणि आपण रात्री जागा न दिल्यामुळं घोड्याला जरा नाचायला जागा कमी पडला. ज्याचं जरा आपल्याला बघायचं असाल घोड्याची कसोटी किंवा आपल्याला पुन्हा हे बघायला सोहळा मिळणार नाही, तोच घोड्याचा पाठीमागे द्यायचा.
पाठीमागे दे.
आपल्याला अलीकडे अलीकडे काय दोघांनी जरा देवाला ओवाळायचं. चला पट पट पट, वेळ करू नका. ज्यांच्या ताटात साखर असेल त्यांनी घोड्याच्या मुखाला लावायचे. मावशी आता इकडे उभा.
ताट तिथंच द्यायचं मग तिथलंच घ्या की ताट. चिटकून ठेवा ताट, दोन वळी बसते. मावशी चला, उलट जाऊ नका मावशी. ए मावशी चला इकडे इकडे इकडे, नाही उलट जाऊ नका, चला इकडे तिकून या, तिकून या, चला.
घोड्याच्या मागणं सरकायचं बरं का महिलांनी.
ताट चिटकून ठेवा म्हणजे हात बी पोचतोय तिथनं घ्यायला.
हॅलो,
घ्या ते ताट मावशी, ताट देवाला ओळायचं ते
वयस्कर महिला आपण पाठीमागे जायचंय.
दोन वळी
घोडं लाथा मारतंय, थोडस पाठीमागे सरून बसायचंय. महिला भाविक पाठीमागे सरून खाली बसायचंय, मागच्या लोकांना दिसू द्या घोडं.
माणसं आहे त्यांच्याकडे जायचं.
या या
होणार होणार बाळूमाचा मटर खाय का
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, पालखी क्रमांक सोळा. पालखी क्रमांक सोळाचं सोळाचं घोडं आता देवाला प्रदक्षिणा मारणार आहे. अतिशय सुंदर असं
चला मावशी, या परत ओळायचं, पाठीमागलं का येणार?
तिकडे द्या.
ताट द्यायचं या परवा ओळायचं की देवाला
भंडारा लावते.
रिंगण, घोडं दोन्ही पायावरती उभं राहून मारते.
द्यायचं?
नमस्कार.
थोडस महिलांनी पाठीमागे सरून उभं राहायचंय.
जरा खाली बसला तर बरं होईल, मग अत्याशी दिसत. जरा बसा खाली, काही बसा खाली, खाली बसा.
देवाला ओळायचं द्यायचं ताट.
कारण हा जागा भरपूर आहे, अंगावर येत नाही घोडा, काळजी करू नका.
प्रवचन
पाण्याखाली जरी मूल गेलं तर त्याला घोडा सोडवणार नाही. फक्त आपण कृपया कडा वगैरे उडून लागेल, लहान मुलं असते सांभाळा.
आता नाही ना, आता सांगता येत नाही.
नाही नाही,
जरा पाठीमागे ठेवून थोडं बसा.
आता काय झालं ते
हो हो.
आपलं पण मंदिर आहे ना, त्यामुळे काही
हा हो,
हॅलो,
जा थांबता येत नाही.
मंदिर तिकडे बी चांगले. हो, मस्त केलं तुम्ही, तुम्हाला खूप आशीर्वाद मिळतील.
ते काय गा काय गाभारा करायचं की आता.
हा काय काय
उद्या कुठे?
उद्या बघू आता.
दिसतंय तर काय दिसत.
आता ते मामांच्या
जय बाळू.
मामांचा आशीर्वाद मिळाला.
का तिथनंच द्यायचं, पुढे घेऊन जाणार का? उभं राहा तिथे, तिथनंच मागा द्यायचं त्यांच्याकडे.
मावशी देव देवाला ओवळा,
त्या भगवंताला ओवाळण्यासाठी आणलं, देवाला ओवाळून मग द्यायचं.
इकडं आई आई
देवाला ओवळून द्या तिथलं द्या.
इकडे इकडे
हा, देवाला ओवाळायचं,
देवाला ओवळून ठेवायचं मावशी.
तिकडून दिसतंय या साईडला.
भगवंताला ओवाळायचं आणि ताट पाठीमागे द्यायचं.
पाठीमाग महाखाली बसली त्या मध्ये सगळ्यांना गोड रिंगाने बघू द्या.
हॅलो,
हा, इकडं
महिला भाविकांनी खाली बसून घ्यायचंय, उभे राहायचे महिला. चल राजा पुढे.
मागं सराचे मेंढके डाक मारते घोड.
मेंढक्याला जवळ जाऊ नका. शाबास शाबास शाबास. ए रशी सोड, रशी सोड ती खालची. ए थांब रे, ते रशी सोडायला लाव.
इकडं पुढं दिसतंय, इकडं नाही दिसत.
ते घोड्याची रशी बांधलेली सोड, घोड्याची रशी बांधलेली सोड, करण्या रशी बांधलेली सोड. दे उभा कर घोडं, उभा कर. ती रशी बांधलेली सोड, आवाले रशी त्याला वर जायला ना. महिला मंडळ
अजून मागे सरून घ्या, घोडा उडी मारताय जास्त.
घोडा अंगावरती थोडस पाठीमागे सरून बसायचंय महिलांनी. घोडं दोन पायावरती उभं राहतंय. इथं बसलेल्या महिला इथं समोर बसलेल्या पाठीमागे सर.
हेलो हेलो
हा, तिथं ते फोटोला आवडते ना.
बोला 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 हे शाबास शाबास. बोला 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 बोला
चांग भले.
घे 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 शाबास.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं जय BALUMAMA.
मोबाईल तयार ठेवा. ए हे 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 बोला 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 हे
चांग भले.
घे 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 शाबास.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने जय BALUMAMA.
ए शाबास, रशा लागल्या.
नाही दिसत.
ए हो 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 हा
बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले.
ए बोला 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 बोला
चांग भले.
हा,
हा, त्या त्या कोपऱ्यात एक लावाय पाहिजे.
तिकडे एक पाहिजे. हा.
बोला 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 बोला
चांग या ठिकाणी प्रथमतः मेंढके बंधू प्रसाद घेतील. तरुण मित्र मंडळ आपण मेंढके बंधूंना महाप्रसाद वाटण्यासाठी तयारी करायची आहे पलीकडच्या बाजूला.
चाल चाल पुढे घ्या, पुढे घ्या. बोला बोला बाळूमामाच्या
भले
दर्शन डबल डबल चल
बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावानं चांग भले.
घ्या घ्या.
जय बाळूमामा. चला मेंढके बंधू एक लाईन करायची, एक लाईन मध्ये यायचे.
ए अरे पुढं पागला पारशीला त्याला, पागला मेडकाय पुढं आला, पायाला लावून घेतलेला त्याला पारशीला. हॅलो, हे का सर्व भाईकाला सूचना, या ठिकाणी सर्वांसाठी महाप्रसाद केलेला आहे. प्रथम शिवकरी मंडळी आणि नियमाप्रमाणे महिला मंडळ लगेच तिकडे जायचं. महिलांनी
गावातील तरुण मित्र मंडळ आपण सर्वांनी मेंढके बंधूंना महाप्रसाद वाटण्यासाठी आचार्याच्या बाजूला जायचे समोर त्या ठिकाणी.
महिला मंडळ दर्शनाला येऊ नका, पुरुष मंडळाची लाईन चालवणार आहे. पुरुष मंडळीची कोण दर्शनाची राहिले त्यांनी इकडे यायचं आणि महिला मंडळ नियमाप्रमाणे प्रसादाला चला तिकडे, चला तिकडे महिलांनी प्रसादाला जायचं. महिला मंडळ कुणीही दर्शनाला यायचं नाही, सर्वांना सूचना. कार्यकर्ते मंडळी प्रसाद वाढण्याचा तरुण मुलांनी सगळ्यांना सहकार्य करायचं आहे. नारायण जाधव कुठं असेल त्यांनी तिकडल्या वाट्याकडे घेऊन यायचं आहे लवकर अर्जंटमध्ये. नारायण जाधव तिकडे वाट्या असेल तेवढ्या कृपया इकडे घेऊन यायची व्यवस्था करावी. हॅलो, महिला मंडळाला एक सूचना आहे, सर्वांसाठी प्रसाद आपण म्हणाल आम्हाला दर्शन मागणे देते पुरुषांना अगोदर, तर बालमाने सांगितले माझे मेंढके जेवलं की माझ्या लेकी जेवत्याल, हा बालमाचा आशीर्वाद आहे, तो घ्यायचं काम करा. या ठिकाणी सद्गुरू बाळूमामाची फोटो कॅसेट माहिती ग्रंथ आरती संग्रह वाकेट टाईट किचन पेन बाळूमामाचे टी शर्ट व बाळूमामाच्या मेंढराच्या लोकरीची घोंगडी व ऊद व अगरबत्ती विक्रीसाठी या ठिकाणी आहे.
हा काय करायचं काय करायचं तेव्हा ती तिकडे गोड्या घेऊन या की, घेऊन माघारी जेवण करून या माघारी, तिथे जावा की घेऊन या.
जेवण करून या आजी पहिलं.
सर्व महिलांना सूचना, बाळूमामाचा प्रसाद खाण्यासाठी जायचं, दर्शनाला कृपया येऊ नका, आपल्याला दर्शन इथं मिळणार नाही, आपण प्रसाद घेऊनच यायचं. सर्व महिलांना हा जोडून विनंती आहे. भगवंताने आपल्याला जो मान दिलेला आहे त्याचा शिकार आपण सर्व महिलांनी करावा. फक्त पुरुष मंडळाची लाईन चालू आहे. प्रसाद घ्यायचा आणि भगवंताचं दर्शन घेण्यासाठी आपण नंतर इकडे यायचं आहे. जे राहिलेले परगावचे पुरुष मंडळ, आपण कृपया दर्शनासाठी इकडे हजर व्हायचं आहे. या ठिकाणी फोटो कॅसेट, माहिती ग्रंथ, अति संग्रह, लॉकेट, ताज, किचन पेन, बाळूमामाच्या मेंढराच्या लोकरीचे घुंगरे व लहान मोठे टी शर्ट, अगरबत्ती विक्रीसाठी आहे.
जाऊ. चला चला, कारभारांची आज्ञा आली.
गोल करू नका म्हणा, गोल केले ना फिराय गावत नाही.
ओ गुळ डाळ तिथं द्या की त्यांच्यावर.
हे बसलेले गोल करू नका म्हणा, असं समोर समोर बसा म्हणून.
ते आचार्य जायले का तिथं द्या, तिथं तिथं द्या, तिथं आत, तिथं आतमध्ये ते बसले.
हा मग फिराय गावल.
ए यार काढलं इकडे.